नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तोंडली बटाटा म्हटलं की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत थोडंसं नाक मुरडतात, पण आज आपण इथे मस्त अशी वाटून चटपटीत तोंडली बटाट्याची भाजी बनवणार आहोत. टिफिनमध्ये थोडीही शिल्लक राहणार नाही, डब्बा संपूनच येईल. सुरुवात करूया. सकाळचा टिफिन म्हटला म्हणजे थोडीफार घाई गडबड होतेच. मला हव्या त्या भाज्या अशा मी एका ताटात घेऊन घेते. तर इथे तोंडली घेतली आहे मी, सोबतच एक मोठा बटाटा. बटाटा असा जाळीचा आणि गोल पाहून घ्यायचा. वरून जरी हा बटाटा तुम्हाला मातीचा दिसत असेल पण हा बटाटा खायला फार हुरूप लागतो. बटाटा मी धुवून घेतलाय म्हणून थोडासा ओलसर दिसतो आहे. हा बटाटा अजिबात गोड लागत नाही. सोबतच दोन टमाटे घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि साल काढून घेतलेले कांदे, त्याचबरोबर दोन हिरवी मिरची. कांद्याची अशी साल काढून घेतली म्हणजे कांद्याची सालही इकडे तिकडे उडत नाही आणि पुन्हा पुन्हा तेच काम करावं लागत नाही. तोंडली थोडीशी चिकट असते म्हणून चिरून अशी पाण्यात ठेवली तर चिकटपणाही त्याचा कमी होतो. आता तोंडली चिरून घेऊयात. तोंडलीचा जो देठाकडचा भाग आहे तो असा कट करून घ्यायचा. हे पहा, आणि आपण जशी वांगी चिरतो त्याच पद्धतीने याच्या आपण या अशा चार फोडींमध्ये चिरून घेणार आहोत. एका तोंडलीचे असे मध्यम चार भाग करायचे. तर या पद्धतीने मी इथे ही अशी सर्व तोंडली चिरून घेणार आहे. तोंडलीच्या अशा मोठ्या फोडी भाजीत छान लागतात. तर याच पद्धतीने मी सर्व तोंडली चिरून घेतली आणि पाण्यात ठेवली. आता बटाटाही कट करून घेऊयात. तर बटाट्याची वरची साल काढून घेऊयात. असा कचरा टाकण्यासाठी एखादी प्लेट ठेवायची म्हणजे सर्व कचरा एकाच ठिकाणी होतो आणि पटकन डस्टबिनमध्ये टाकला जातो. नाहीतर सकाळी सकाळी इकडे तिकडे कचरा होतो आणि फार गोंधळ होतो. आता बटाट्यासाठीही असं एका भांड्यात मी पाणी घेतलं आणि बटाटा चिरून वेगळाच ठेवणार आहे. हे पहा, बटाट्याच्या फोडीसुद्धा अशी मोठ्या तुकड्यांमध्ये करून घेतल्या. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर धुवून घेतलेली तोंडली घालूयात. इथे तोंडलीचं सर्व पाणी मी निथळून घेतलं. तोंडली घातल्यानंतर पाव चमचा हळद सोबतच पाव चमचा एवढे मीठ घालून तोंडली चांगली परतवून घेऊयात. तोंडली शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून तोंडली आपण अशी तेला मिठात हळदीत अशी परतवून घ्यायची आणि आता थोडीशी परतल्यानंतर मग बटाटा घालायचा. ही तोंडली थोडीशी कोवळी आहे म्हणून मी वाफ नाही काढून घेतली. तोंडली जर मोठी असेल तर झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी वाफ काढा आणि मग नंतर बटाटा घाला. तर इथे आपले तोंडली आणि बटाटा मी चांगले मिक्स करून घेतले, परतवून घेतले थोडेसे. आता गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवायचे.
आणि मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं तोंडली बटाटा वाफेत होऊ देऊयात. तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यात मी दोन लहान आकाराचे टमाटे मोठ्या फोडींमध्ये करून घेतले. दोन मिरच्या अशा तुकड्यांमध्ये, सात ते आठ लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालून हे वाटण आपण तयार करून घेऊ. इथे वाटण आपलं तयार आहे. बारीक अशी ही पेस्ट करून घेतली. तोंडलीही मध्ये झाकण काढून एखाद वेळेस हलवून घ्यायचे. अजून तोंडली आणि बटाटा थोडासा वाफेत होऊ देऊयात. तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा जो हा कडक भाग आहे तो असा काढून घ्यायचा, हे पहा, आणि मग नंतर कांदा चिरायचा. तर इथे बारीक असा कांदा आपण कट करून घेऊयात. या भाजीला कांदा थोडासा बारीकच चिरायचा. आता कांदाही आपला चिरून झालाय. आता तोंडली बटाटा चेक करून पाहूयात. गॅस मी इथे बंद केला. एकदा तळापासून हलवून घेऊयात. आता तोंडली चेक करून पाहूयात. तर हे पहा, तोंडली ही मस्त अशी वाफेत झाली आहे. आता ही भाजी आपण तोंडली बटाटा काढून घेऊयात आणि याच कढाईमध्ये घालूया एक ते दीड चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम होऊ देऊयात आणि अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा एवढे हिंग आणि चरचरीत अशी फोडणी झाली की आता घालूया बारीक चिरून घेतलेला कांदा. आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला एकसारखा हा कांदा परतवतच राहायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा चांगला आपण तेलात परतवून परतवून घेतला. आणि आता पाव चमचा हळद घालूयात आणि सोबतच घालूयात वाटण आणि चांगलं वाटण मस्त हे परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतवून घ्यायचं. असं वाटण करून जर तोंडली बटाट्याची भाजी केली तर फार छान लागते. तुम्ही कधी बनवत नसाल तर एकदा बनवून पहा. या वाटणातली तोंडली बटाटा भाजी फार मस्त लागते. आता वाटणही आपलं परतल्या गेलं. यात आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण तोंडली बटाट्यातही थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून इथे अंदाजाने बेताने असं मीठ घाला आणि मीठही यात मिक्स करून घेऊयात. आणि आता काही पावडर मसाले घालूयात. अर्धा ते पाऊण चमचा एवढी धने पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला. पावडर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. पुन्हा मसाले चांगले परतवून परतवून घेऊयात.
आता पावडर मसाले वाटणात चांगले मिक्स झाले, तेल सुटेपर्यंत परतवून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा मसाला मस्त आपण एखाद मिनिटासाठी शिजवून घेऊयात. आता हे सुद्धा मस्त तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलं. तुम्ही पाहू शकता आता मसाल्याचं प्रमाणही कमी झालं आहे आणि मस्त असं मसाल्याला तेलही सुटलं. चांगला मसाला परतवल्या गेल्यानंतर यात तोंडली बटाटा घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता यात घालूया वाटणातलं पाणी अजून थोडंसं शिल्लक आहे ते ॲड करूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. गॅस मी इथे मध्यम आचेवर ठेवला आहे. चटपटीत अशी ही तोंडली बटाट्याची भाजी होते, खायला फार मस्त लागते. उकळी आल्यावर एक ते दोन मिनटं भाजी शिजवून घ्यायची आणि तुम्ही या स्टेजला भाजी गरमागरम सर्व करू शकतात. मी अजून यात थोडंसं पाणी घालणार आहे आणि थोडीशी ग्रेव्ही करणार आहे लथपथ अशी. अर्धा ते एक कप एवढं पाणी घालून एकदा मिक्स करून घेतलं. आपण मीठ तर चवीनुसार आधीच मसाल्यात घालून घेतले होते आणि तोंडली बटाटा शिजतानाही तुम्हाला वाटत असेल तर टेस्ट करून तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. आता काही वीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतले, नाही झाकण ठेवले तरीही चालेल. मस्त अशी भाजी एकदा तळापासून ढवळून घेऊयात आणि वरून घालूयात हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीसोबत तुम्ही अर्धा ते एक चमचा एवढं यात जर साजूक तूप घातलं तर अजूनच भाजीची मस्त अशी रंगत वाढते आणि अजूनच चटकदार आणि चमचमीत अशी भाजी होते. आता गॅस मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर ही भाजी अशीच एक ते दोन मिनटं शिजू द्यायची. आता गॅस बंद केला दोन मिनिटांनंतर आणि वरून घालूया भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी चटकदार चमचमीत भाजी सर्व करूयात. गरमागरम तोंडली बटाट्याची भाजी आपली तयार आहे. खायलाही फार मस्त लागते आणि चटकदार अशी तोंडली बटाटा भाजी झाले. एकदम साध्या सोप्या पद्धतीने सकाळच्या डब्यासाठी मस्त अशी चटकदार भाजी तयार होते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.